नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. गुरुवार दिनांक 15 मे रोजी सायंकाळी 5:45 वाजण्याच्या सुमारास कुंडमळा इंदोरी तालुका मावळ या ठिकाणी उघड्यावर दारू विक्री करणाऱ्या आरोपीस तळेगाव MIDC पोलिसांनी मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की गुप्त बातमीदारामार्फत प्राप्त माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक विवेक गोवारकर, पोलीस हवालदार अनंत रावण, पोलीस कॉन्स्टेबल विनायक शेरमाळे, भीमराव खिलारे, स्वराज साठे, रमेश घुले यांच्या पथकाने केलेल्या कारवाईत आरोपी सिकंदर कुमार लुटन पासवान, वय वर्ष 22, राहणार इंदोरी तालुका मावळ याच्या कब्जात देशी व विदेशी दारूच्या एकूण 33 बाटल्या बेकायदेशीररित्या विनापरवाना विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगलेल्या मिळून आल्या म्हणून सदर आरोपी विरोधात तळेगाव MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस हवालदार भोजने पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.